माळसरज तालुक्यातील मार्करवाडी येथील ग्रामस्थांनी ईव्हीएम ये मशीनला विरोध करून बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याची मागणी केली मात्र प्रशासन ते फेटाळले आहेत आणि उत्तम जानकर यांनी आज ईव्ही एम बायच्या व्हीएम विरोधात आक्रोश केलेला आहे किंवा उठाव केलेला आहे आणि आज शरद पवारांची सभा होते मात्र दुसरी बाजू आपण आपल्याला पाहिलं की ज्या राम सातपतींना या गावामध्ये जास्त लीड मिळाला तो धनगर समाज देखील माझ्यासोबत आहेत मला सांगा काय नेमकी परिस्थिती आहे आरोप केला जातो की जानकरांना मतदान इथं जास्त व्हायला पाहिजे हे जानकराला मतदान पुढाऱ्यांचं काम आहे की जानकरला साहेबाला मतदान का तर पुढाऱ्यांनी पैसे आणून खाल्लं होतं मग पैशाच्या जा मागे जनता गेली नाही ना सगळे मतदारांनी मतदान प्रत्येकच्या राम सातपुते यांना भरपूर मतदान केलंय त्यांनी कारण जानकर साहेबांनी अन्याय शेतकऱ्या केलेला आहे कसं शेतकरी मतदान देईन पुढाऱ्याशी खायला मिळतं मग पुढारी तेवढंच उड्या मारते आता उड� अन्याय केलाय जानकर साहेबांनी कारखाना विकून खाल्ला शेतकऱ्याचं शेर बुडिवलं शेतकऱ्याचं काय ठेवलं आणि गरुड बंगला बांधला मला सांगा अशी चर्चा आहे की जानकरांना मानणार गाव आहे धनगर समाज शंभर टक्के जानकरांचा मागा आहे आणि घोटाळा झालाय नाही नाही पाठीमाग जानकर साहेबांना मानणारं गाव होतं आता ते राष्ट्रवादीत गेलेत पूर्ण धनगर समाज हा मार्कटवाडी गावातला आहे पंच्याण्णव टक्के धनगर समाज हा मार्केटवाडी गावात राहतो इतर समाज पाच टक्के आणि इथं सगळं रामभाव सातपुतेचं सगळं पूर्ण काम आहे आता हे मशीनवरती संशय घेतला जातो नाही नाही ना, अजिबात नाही हे मशीनवर त्यांचा आणायचं फक्त प्रयत्न केला जातोय आहे हो तसा मार्केटवाडीत तसा प्रयत्न नाही ना, काही नाही मी ती कसंही घेतलं तर चार पुढे फक्त मशीनवर आणायचं म्हणून म्हणूनही केले आहे पोरांची आता सर्व सभा सभा सुरू आहे काय सभेला सर्व लोक हे बाहेरचे लोक आहेत गावातील लोकांचं प्रमाण खूप कमी आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि आणि एक मिनट एक मिनिट असं की मी स्वतः धनगर समाजाचा आहे धनगर समाजाला मतदान न करता धनगर समाजाला मतदान न करता आम्ही गावातल्या सर्व धनगर समाजांना विकासाला मतदान केलेलं आहे हे लक्षात ठेवायचं काय नेमकी वस्तुस्थिती आहे गावकरी दड दडपशाही करण्याचा प्रयत्न आहेत पुढे गावचे पुढारी आहेत ना बाहेरच्या गावातले पुढारी येऊन आम्हाला दड शाही म्हणून त्यात बत्कार म्हणते ते येऊन आमच्या बॅनरला आता आढवा बॅनरला होते दुसरा बॅनर आम्ही काढून दिलं नाही तुम्हाला संपूर्ण गाव भाजपच्या आपण या ठिकाणी बघितले की शरद पवारांची जरी या गावामध्ये सभा झालेली असले तरी संपूर्ण गाव हे भाजपाच्या आमदार रामसात पुत यांना मतदान केले आहे त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास देखील झालेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी विहिमचा घोटाळा नाही बॅलेट पेपरवर देखील मतदान घेण्याची तयारी येथील या ग्रामस्थांनी आता व्यक्त केली आहे कॅमेरामॅन राजू मिसा भारत नागणे साम टीव्ही न्यूज पंढरपूर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका